महानगरपालिका भ्रष्टाचार अधिकाऱ्यांचा निषेध असो. कल्याण डोंबिवली महानगरपालिका भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? चोर है कल्याण डोंबिवली महानगरपालिका चोर है. अरे खड्डे का जोर बड़ा है, बड़ा है, खड्डा बड़ा है.
झाला रस्ता बांधून त्याला भेगा पडलेल्या आहेत आणि एक महिन्यात तुम्हाला असं कोणतं काम आठवलं की ते रस्ता जो निकृष्ट दर्जाचा बांधलेला आहे तो पण तुम्हाला खोदावा लागला? तुम्ही आधी काय झोपलेले होते का? तुमचे डोळे झाकलेले होते की तुम्हाला आठवलंच नाही की इथे आम्हाला काहीतरी परत काम करायचंय? का बरं तुम्ही हा रस्ता खोदला?
प्रथम तर विभागातील सर्व नागरिकांच्या वतीने या चालू असलेल्या प्रकाराबाबत आम्ही सर्व नागरिक आणि सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही याचा जाहीर निषेध करतो. संदीपजी देसाई साहेबांनी आता संपूर्ण विश्लेषण केलेलं आहे, पण म्हणून मी थोडक्यात काही गोष्टी सांगतो. 4 दिवसापूर्वी इथं काम चालू असताना मी या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी पूर्ण पाणी भरलं होतं, तरी सुद्धा ते लोक याच्याने खतखत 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 पूर्ण खोदून या ठिकाणी पूर्ण रस्ता खोदून ठेवलेला होता. तर त्यांना सर्वात महत्त्वाची बाब तुम्हाला या ठिकाणी निदर्शन आणून देतो, भ्रष्टाचार म्हणजे नेमका कसा असतो. कोणत्याही या रस्त्याचं संपूर्ण बिल या ठेकेदारांनी पहिलेच पूर्ण त्यांच्या स्वाधीन झालेलं आहे KDMC कडनं, परंतु या कामाचं कोणत्याही प्रकारचं वर्क ऑर्डर झालेलं नसताना देखील पूर्ण काम रिपेअरिंग चालू झालेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी आम्हाला या स्थानिक काही लोकप्रतिनिधीच्याच घरातल्या नातेवाईकांनी या ठिकाणी बाबा आम्हाला काम करायचं सांगितलं आहे म्हणून आम्ही या ठिकाणी करतोय. त्यानंतर मी ते काम बंद पाडलं. त्यानंतर काम बंद पाडल्यानंतर आम्हाला सांगितलं की हे शहर अभियंत्याचं काम आहे, परदेशी मॅडम यांनी आम्हाला सांगितलं आहे. म्हटलं तुम्ही आम्हाला वर्क ऑर्डर दाखवा, तुम्ही काम चालू करा. तर कोणत्याही प्रकारचं वर्क ऑर्डर नसताना या ठिकाणी पुन्हा रिपेअरिंगच्या नावाने बिल खाण्याचं काम चालू आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सांगतो स्मार्ट सिटी नसून ही गाजर सिटी आहे आणि हा भ्रष्टाचार आरोप आम्ही या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी करत आहे.
बोल सर, तुम्ही बोला.
नेमकी काय कारण?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून 1 ते 1.5 महिन्यापूर्वी हा रस्ता बनवला गेला होता. ह्या रस्त्यामध्ये आता आपण सर्वांनी बघितलं, माझ्या योगीधाममधील सर्व जनता जनार्दनला हा जो त्रास होतोय, हा खड्डा करण्यामागचा उद्देश काय हेच आम्हाला अजून समजलेलं नाही आहे. जर तुम्हाला निष्कृष्ट दर्जाचं बांधकामच करायचं होतं तर तुम्ही हा सिमेंटचा रस्ता का केला? आधी या 6 महिने वर्षभरापूर्वी इथं मोठे बॅनर लागले होते की आमदार निधीतून हे काम केलं जाते म्हणून रस्त्याचं, आणि ते पण टप्प्याटप्प्यांनी केलं जातं. हे टप्प्याटप्प्यांनी केलेलं बांधकाम देखील योगीधाम वासियांना नाहक त्रास देणार आहे. आणि हा केल्यानंतर पण 1 ते 1.5 महिन्यात हा रस्ता तोडला आहे, याला कारणीभूत कोण आहे? महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी आहेत का अजून कोण आहेत का लोकप्रतिनिधी आहेत, यांनी आम्हाला त्याचा जाब द्यावा. आणि ह्या योगीधाम परिसरातील जी लोक टॅक्स भरतायत त्या टॅक्सचा उपयोग असा केला जातोय का, हे आम्हाला जनता जनार्दननी जे प्रश्न विचारतात याच्यासाठी आज आम्ही हे उग्र आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आपण बघितलं असेल की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता हेच आम्हाला कळत नाही आहे. काही दिवसापूर्वी आमचे मित्र गणेशजी नाईक यांनी ब प्रभागासमोर जिथे काही खड्डा नसताना देखील तुम्ही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी तिथे डांबर टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला. मग तिथे खड्डा नसताना तुम्ही खड्डे बुजवताय आणि इथे खड्डा असून देखील आज 15 दिवस झालेले आहेत, आज पाऊस पडतोय, तिथे तुम्ही जर थोडे पुढे गेलेत तर पूर्ण पाणी तुंबतंय. म्हणजे आज जे तुम्ही महानगरपालिका आरोग्याचा जो प्रश्न घेऊन पुढे जातोय आणि ह्या आरोग्याच्या माध्यमातून तुम्ही असं हे पाणी तुंबतंय, इथे खड्डे पडलेत, याची जर जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण? म्हणून ह्या सर्व गोष्टींचा आम्ही योगीधाम परिसरातील आमचे सर्व कार्यकर्ते, भोईर असतील, उमेशजी असतील, माझे सर्व मित्र असतील, मॅडम असतील, सर्वांना आम्ही घेऊन आम्ही हे आज हा आंदोलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली पाहिजे. आणि ह्या जाग आल्यानंतर पण ते जर ह्यांनी जर खड्डे बुजवले नाहीत तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि उद्या आमचं सर्व शिष्टमंडळ महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांना हे आम्ही निवेदन देणार आहोत. आणि हे निवेदन देऊन देखील त्यांनी जर काम नाही केलं तर मग आमच्या पद्धतीत आम्ही कसं आंदोलन करायचं हे आम्ही योगीधाम वासियांनी आता ठरवलेलं आहे. धन्यवाद.